जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधानसभा निवडणुकीत मतांसाठी महिलांना लाडक्या बहिणी बनवून पैसे दिले. विधानसभा निवडणुकीत मतांसाठी महिलांना लाडक्या बहिणी बनवून पैसे दिले, त्यावेळी कोणतेही निकष नव्हते, कारण तेव्हा सत्तेसाठी स्वार्थी महायुतीला मते घ्यायची होती. आता अनेक निकष लावून योजनेतील लाभार्थी बहिणींचं नाव यादीतून काढत आहेत, ही बेईमानी आहे, अशी टीका काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केली असून महिला बालकल्याण मंत्री म्हणाले, इतर योजनेतील लाभार्थी महिलांना वगळले जाणार, त्यामुळे लाडकी बहीण योजना केवळ मतांसाठी होती हे स्पष्ट झालंय, असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
लाडकी बहीण योजनेमधील निकष डावलून ज्यांनी लाभ घेतला त्यांच्यावरती आता कारवाई जी आहे ते सरकारकडून सुरू करण्यात आली. धुळे जिल्ह्यामध्ये एका महिलेचे 7,500 रुपये खात्यात आलेले ते परत सरकारने घेतलेले आहे.
आता भीक मागाय सरकारची परिस्थितीच भीक मागायची आली आहे. कटोरा घेऊन आता लोकांच्या पुढे जाण्याची अवस्था आणली आहे. निवडणुकीसाठी सर्व खात्यांचे पैसे वरती करून मतांची भीक मागून बहिणीला बनवण्याचं पाप केलं. आणि एका एका घराघरामध्ये चार चार महिलांना पैसे दिले, मतं घेतलीत, काही पाहिलं नाही. ज्या वेळेस तुम्हाला मतं घेताना निकष नव्हती, तर आता काय निकष लावताय? म्हणजे आमच्या भगिनीची बेमानी करताय तुम्ही, फसवणूक करताय, हे पाप आहे. यांचा शाप लागेल ना यांना. ज्या पद्धतीनं मतासाठी 1,500-1,500 रुपये देऊन सरकारी तिजोरीची लूट करून पैसे मत मिळवली, आता का बेईमानी करताय? काल मी ऐकलंय त्या महिला बाल कल्याण मंत्र्यांचं स्टेटमेंट, ते म्हणतात की ज्यांना 1000 रुपयाचा लाभ मिळत असेल तर 500च मिळतील, ज्यांना 500 मिळतील त्यांना 1000 देऊ, आणि जे निकष लावलेत निम्म्यापेक्षा अधिक लाभार्थी महिला यापासून वंचित राहणार आहेत, वगळल्या जाणार आहेत. याचाच अर्थ स्पष्ट आहे की मतासाठी केलेली ही बेदागी होती, बेमानी होती, हे आता स्पष्ट झालेलं आहे.